सर्वांना नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये 56वी कविता मी सादर करते आणि कवितेचं नाव आहे ऋतू. नवे नवेले ऋतू असे फुलताना, मन पाऊस पाऊस होते, एक गाणे सुचतेना. तुझ्याचसाठी कवने नव्याने रचताना, मी वेचित वेचित राहते आठवांच्या गारा पसरतातना. नाहीस तरी तुझ्या आठवणी छळताना, तू नाहीस तरी तुझ्या आठवणी छळताना, मी तृप्त तृप्त होते, सूड माझ्यावरच उगवतो ना. अशी दिली घेतली वचने आठवताना, अशी दिली घेतली वचने आठवताना, मन हलके हलके होते, नभ नव्याने दाटतील ना. असे शब्द झरझर कागदावर उतरताना, असे शब्द झरझर कागदावर उतरताना, मन हळवे हळवे होते, सांग तू माझा होशील ना. असे शब्द झरझर कागदावर उतरताना, मन हळवे हळवे होते, सांग तू माझा होशील ना.